शिंदखेड्यातील भाजपाचे उमेदवार दीपक दादा देसले हे निवडून आल्याने त्यांच्या कार्यालयात अभिवादन करून, जल्लोष करून सर्वांनी दीपक देसले यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्या परिवार, मित्रपरिवार व मतदार उपस्थित होते.
निवडणुकीच्या मतमोजणीच्या विषयी आपल्या शिंदखेडा शहरातील भारतीय जनता पार्टीच्या माननीय नामदार जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या नेतृत्वाखाली शिंदखेडा शहर भाजपतर्फे मी प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी करत होतो व शिंदखेडा शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधील मतदार राजा, कार्यकर्ते ज्यांनी ज्ञात अज्ञात सगळ्यांनी मला जे सहकार्य केलं, मदत केली, त्या सगळ्या कार्यकर्त्यांचे, नेत्यांचे व सर्व मतदार राजांचे खूप खूप आभार. व मला जी संधी दिलेली आहे त्या संधीचे मी सोने करील व माननीय नामदार जयकुमार रावल यांच्या नेतृत्वाखाली शिंदखेडा शहर व नऊ नंबर प्रभागचा जास्तीत जास्त विकास करता कसा करता येईल यासाठी मी प्रयत्नशील राहील. सर्व मतदार राजांचे खूप खूप आभार.